नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या टॉप टेन बातमीपत्रात तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया टॉप टेन न्यूज. मराठी मनोरंजन सृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते डॉक्टर विलास उजवणे यांचं निधन झालंय. डॉक्टर उजवणे यांनी वयाच्या बासष्टाव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला असून त्यांच्या निधनानं कलाविश्वावर शोककळा पसरली आहे. तर संपूर्ण कलाविश्व ज्येष्ठ अभिनेते मनोज कुमार यांच्या निधनाचा शोक व्यक्त करत असताना मराठी मनोरंजन विश्वावरही दुःखाचा डोंगर कोसळलाय. त्यांच्या निधनानं एक नाट्य चित्रपट क्षेत्रात पोकळी निर्माण झाल्याच्या भावना व्यक्त केल्या जात आहेत. बांगलादेशचे मुख्य सल्लागार मोहम्मद युनुस यांनी बँकॉकमध्ये झालेल्या द्विपक्षीय भेटीदरम्यान भारतीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना एक जुना फोटो सादर केलाय. गेल्या ऑगस्टमध्ये शेख हसीना यांचं सरकार गेल्यानंतर त्यांच्या पहिल्या अधिकृत भेटी म्हणून बिमस्टेक शिखर परिषदेच्या बाजूला झालेली बैठक भारत आणि बांगलादेशमधील वाढत्या ताणलेल्या संबंधांच्या दरम्यान झाली आहे. हे छायाचित्र तीन जानेवारी दोन हजार पंधरा रोजी मुंबईत झालेल्या एकशे दोनच्या भारतीय विज्ञान काँग्रेसमधील एका क्षणाचं आहे, जिथे पंतप्रधान मोदींनी युनुस यांना सुवर्णपदक प्रदान केलं होतं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी काल परदेशी आणि स्थलांतरितांशी संबंधित मुद्द्यांशी संबंधित इमिग्रेशन अँड फॉरेनर्स बिल दोन हजार पंचवीसला मान्यता दिली आहे आणि आता ते कायद्यात रूपांतरित झालंय. या कायद्यामुळे केंद्र सरकारला कोणत्याही परदेशी व्यक्तीच्या वारंवार ये जा असलेल्या ठिकाणांवर नियंत्रण ठेवण्याचा अधिकार मिळतो आणि मालकानं परस्पर बंद करणं आणि विशिष्ट परिस्थितीत त्याचा वापर करण्यास परवानगी देणं किंवा सर्व किंवा विशिष्ट वर्गातील परदेशी नागरिकांना प्रवेश नाकारणं आवश्यक आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल द हिंदूला सांगितलंय की महाराष्ट्र सरकार लवकरच दोन हजार ते दोन हजार चौदा या काळात महाराष्ट्रात झालेल्या मोठ्या वक्फ जमीन घोटाळ्यावर कारवाई करणार आहे. एका विशेष संभाषणात त्यांनी असंही म्हटलंय की वक्फ विधेयकाचा हिंदुत्ववादींशी काही संबंध नाही. हे लोकशाही, समाजवादी, भारतीय प्रजासत्ताकाच्या संवैधानिक भावनेत आहे, असं त्यांनी सुधारित कायद्यातील तरतुदींचा संदर्भ देत सांगितलंय. अभिजात दर्जा प्राप्त झालेल्या मराठी भाषेतील वाचन संस्कृती समृद्ध व्हावी या दृष्टिकोनातून आता परराज्यात देखील पुस्तकांचं गाव योजना महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून कार्यान्वित करण्यात येणार असून त्याची सुरुवात काश्मीर येथून सुरुवात होणार आहे. मंत्री उदय सामंत यांच्या अध्यक्षतेखाली काश्मीरमध्ये पुस्तकांचं गाव निर्माण करण्याबाबत व बैठक घेण्यात आली आहे. या बैठकीत महाराष्ट्र शासनानं पुस्तकांचं गाव योजना ज्या पद्धतीने अंमलात आणली आहे त्याच धर्तीवर परराज्यात देखील अशा पुस्तकांच्या गावांची निर्मिती व्हावी असं मत या प्रसंगी मंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केलंय. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीतील एकवीस जागांसाठी कराड, सातारा, कोरेगाव, खटाव आणि सांगली जिल्ह्यातील कडेगाव अशा पाच तालुक्यातील नव्याण्णव मतदान केंद्रांवर आज सकाळी आठ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत चुरशीने मतदान होत आहे. कराड तालुक्यातील एकोणपन्नास गावात अडुसष्ट, कोरेगाव तालुक्यात आठ गावात पंधरा, सातारा तालुक्यात पाच गावात सहा, खटाव तालुक्यातील तीन गावात पाच आणि कडेगाव तालुक्यातील तीन गावात पाच असं मतदान केंद्र असणार आहे. अहमदनगर मर्चंट सहकारी बँकेला यंदा सात कोटी तीन लाखांचा निव्वळ नफा झालाय. नफ्यातून सभासदांना पंधरा टक्के लाभांश व सर्व कर्मचाऱ्यांना प्रत्येकी अकरा हजार रुपयांचं बक्षीस बँकेकडून दिलं जाणार आहे. बँकेचे संस्थापक अध्यक्ष हस्तिमल मुनोत यांनी ही माहिती दिली आहे. बँकेचे व्यवहार अधिक सुलभ पद्धतीने करता यावे यासाठी क्यू आर कोड सुविधा सुरू करणार असल्याचंही सांगण्यात आलंय. चीनने शुक्रवारी अमेरिकेवर चौतीस टक्के प्रतिउत्तरात्मक कर लादण्याची घोषणा केली आहे. नवीन टॅरिफ दहा एप्रिल पासून लागू होईल. त्यांच्या या दोन दिवस आधी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी जगभरात टॅरिफ लादलं होतं. यामध्ये चीनवर चौतीस टक्के अतिरिक्त शुल्क लादण्यात आलंय. आता चीननं अमेरिकेवरही तोच कर लादला गेलाय. अमेरिकेत शिक्षण घेणाऱ्या शेकडो परदेशी विद्यार्थ्यांना अचानक त्यांचा एफ वन व्हिसा म्हणजेच विद्यार्थी व्हिसा रद्द करण्याबाबतचा ईमेल आलाय. हा ईमेल मार्चच्या शेवटच्या आठवड्यात अमेरिकन परराष्ट्र विभागाने पाठवलाय. I P L दोन हजार पंचवीस मध्ये पाच वेळा विजेत्या चेन्नई सुपर किंग्सची कामगिरी आतापर्यंत काही खास राहिलेली नाहीये. आता संघाचा पुढचा सामना आज दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध चेपॉक येथे होणाऱ्या या सामन्यात चेन्नई सुपर किंग्सच्या कर्णधार पदात बदल होऊ शकतो आणि चाहते पुन्हा एकदा दिग्गज एम एस धोनीला सी एस केचं नेतृत्व करताना पाहू शकणार आहेत. याचं मुख्य कारण म्हणजे गेल्या सामन्यात फलंदाजी करताना ऋतुराज गायकवाडला झालेली दुखापत आहे. जर तो तंदुरुस्त नसेल तर धोनी संघाची धुरा सांभाळणार असल्याचं सांगण्यात आलंय. या बातमीसह टॉप टेन बातमीपत्रात इथेच थांबूयात. पाहत राहा news uncut.